केरळमध्ये यावर्षी केरळमध्ये यावर्षी मेंदू खाणाऱ्या अमिबामुळं म्हणजेच NaegleriaFowleri यामुळे सत्तरहून अधिक रुग्ण आढळलेले असून यामध्ये एकोणीस जणांचा अद्यापर्यंत मृत्यू झालेला आहे. या एकपेशीय जीव उष्ण साचलेल्या पाण्यात वाढतो आणि नाकावाटे तो शरीरात प्रवेश करून मेंदूला गंभीर अशी इजा करतो. जागतिक स्तरावरती हा आजार अत्यंत दुर्मिळ असाच आहे. एकोणीसशे बासष्टपासून फक्त चारशे अठ्ठ्याऐंशी प्रकरणं ही नोंदवली गेलेली आहेत, पण केरळमध्ये याचा प्रादुर्भाव हा वेगाने वाढत आहे. यामुळे केरळची आरोग्य यंत्रणा ही हाय अलर्टवरती देखील आहे आणि हा धोका देशभर पसरण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या केरळमध्ये लाखो पर्यटक हे येत असतात, त्यामुळे महाराष्ट्रासह इतर राज्यांसाठीही हे एक आव्हानच आहे. या माध्यमातून किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून आजाराच्या कारणांचा, लक्षणांचा आणि प्रतिबंधक उपायांचा आढावा घेऊन सरकारी आणि वैयक्तिक स्तरावर काय करायला हवे याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी sunil kolhe पाटील आणि आपण पाहताय sahyadri express. केरळमधील म्हणजेच केरळ राज्यातील या प्रादुर्भावाची सुरुवात दोन हजार सोळामध्ये झाली, जेव्हा पहिला रुग्ण किंवा काही प्रकरणं ही आढळली. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये छत्तीस रुग्ण आणि नऊ जणांचा त्यामध्ये मृत्यू हा नोंदवला गेला आहे. पण दोन हजार पंचवीसमध्ये ही संख्या दुप्पट झाली आहे. सुमारे एकोणसत्तर रुग्ण आणि त्यामध्ये एकोणीस जणांचा मृत्यू झाला आहे. यातील रुग्णांचे वयोगट हे तीन महिन्यांच्या बालकापासून तर ब्याण्णव वर्षांच्या वृद्धांपर्यंत आहे. हा amoeba मुख्यतः तलाव, सरोवर, विहीर आणि क्लोरीन न केलेल्या स्विमिंग पूलमध्ये देखील आढळतो. पाण्यात पोहताना किंवा आंघोळ करताना नाकावाटे तो शरीरात प्रवेश करतो आणि मेंदूपर्यंत पोहोचून तो मेंदूची ऊती नष्ट करतो. यामुळे मृत्यूचा दर जो आहे तो दर जागतिक स्तरावरती पंच्याण्णव टक्के एवढा देखील पोहोचलाय. पण केरळमध्ये सुधारित चाचण्या आणि लवकरच निदानामुळे या चोवीस पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत खाली आलेला आहे हा जो काही दर आहे तो. या आजाराची कारणं काय आहे तर हवामान बदल हे मुख्य कारण आहे. पाण्याचे तापमान वाढल्याने अमिबाची वाढ हाय ही जी काय आहे ती वेगाने होते. केरळच्या उष्णकटिबंधीय हवामानात आणि प्रदूषित पाण्यात हे अधिक असं धोकादायक आहे. प्रदूषणामुळं अमिबाला खाद्य मिळतं, ज्यामुळे तो अधिक सक्रिय देखील होतो. या व्यतिरिक्त धार्मिक विधींमध्ये नाक स्वच्छ करण्यासाठी वापरले जाणारे पाणी किंवा तळ्यातील पाण्यात उकळलेल्या गांजासारख्या पदार्थांचा वापरही कारणीभूत ठरला आहे. गेल्या वर्षी एकाच पाण्याच्या स्रोताशी जोडलेली क्लस्टर केसेस होत्या त्यामध्ये, पण यावर्षी देखील वैयक्तिक अशी काही प्रकरणं आहेत जी अधिक असं पुढे येत आहेत, ज्यामुळे तपास अधिक कठीण होत आहे, त्यांच्यावर उपचार देखील होत आहेत.
लक्षणं कशी असतात या सगळ्या अमिबाची? तर लागण झाल्यानंतर काही दिवसात तीव्र अशी डोकेदुखी होते किंवा ताप, उलट्या, मान आखडणे आणि फिट्स येतात. ही लक्षणं यामध्ये प्रादुर्भावानं दिसतात. तर मेंदूच्या जवळचे जे काही सूचक आहेत ते आपल्याला जाणवतात. उदाहरणार्थ पाहिलं तर पंचेचाळीस वर्षीय शोभाना नावाच्या महिलेला ही डोकेदुखी आणि तापानं ती सुरुवात झाली आणि काही दिवसांतच तिचा या अमिबामुळं मृत्यू झाला. हा आजार पाणा माणसापासून माणसाला होत नाही आहे, ही एक दिलासादायक बाब आहे, म्हणजे संसर्गजन्य रोग नाही आहे. उपचार कसे करतात? तर लवकरच निदान झाल्यास अँटीमायक्रोबियल औषधं आणि स्टेरॉइडचा यामध्ये वापर केला जातो. केरळमध्ये प्रगत लॅब्समुळे निदान जलद होतं आहे, ज्यामुळं वाचण्याची शक्यता ही वाढलेली आहे. तज्ज्ञ म्हणतात की केसेस वाढत आहेत पण मृत्यू कमी होत आहेत. लवकरच निदान ही केरळची अनोखी रणनीती असणार आहे. या सगळ्या गोष्टींवरती त्याचं संशोधन, त्याच्यावरती काय काय उपाय केले पाहिजे हे देखील पाहिलं जात आहे. तरीही उपचार हा परिपूर्ण नाही आहेत आणि अधिक संशोधनाची यात गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून सरकार पावलं उचलते. प्रतिबंधक उपाय काय करावे? तर केरळ सरकारनं सत्तावीस लाख विहिरी या क्लोरीन केलेल्या आहेत, स्वच्छ केलेल्या आहेत. तलावांजवळ चेतावणी म्हणजे काही फलक लावले आहेत, मार्गदर्शक सूचना लिहिल्या आहेत. स्विमिंग पूल्सच्या क्लोरीनलाही सक्ती केलेली आहे. वैयक्तिक स्तरावरती काय केलं पाहिजे? तर अस्वच्छता किंवा अस्वच्छ पाण्यात अंघोळ ही करू नये. स्विमिंग पूल क्लोरिनेट करूनच ते खात्री करावी. नाक स्वच्छतेसाठी शुद्ध पाण्याचा वापर करावा. घरच्या टाक्या नियमित स्वच्छ करा आणि पाणी झाकून ठेवा. पोहताना नाक हे म्हणजे क्लिप्स वापरा आणि डोके पाण्याबाहेर ठेवा. हा प्रादुर्भाव केरळपुरताच मर्यादित राहणार नाही आहे, तर देशातील अनेक राज्यांत देखील पसरू शकतो, कारण की पर्यटनामुळे केरळमध्ये दरवर्षी लाखो पर्यटक येथे येत असतात. हा धोका देशभर पसरू शकतो. महाराष्ट्रातून देखील मोठ्या संख्येने लोक हे केरळला जात असतात, यामुळे येथेही सतर्कता ही आवश्यकच आहे. हवामान बदल आणि पाणी प्रदूषण ही राष्ट्रीय समस्या आहे, ज्यामुळं असे प्रादुर्भाव किंवा अशा amoeba थ्रू जे काही आजार आहेत ते घडतात आणि तो मेंदूत जाऊन जे काही आहे मृत्यूचं प्रमाण देखील वाढवू शकतं. सरकारनं काय करावं? तर केरळप्रमाणेच इतर राज्यांनी यासाठी लॅब्स उभाराव्यात, जागरूकता मोहीम राबवाव्यात आणि पाणी स्रोतांचं निरीक्षण वाढवावं. शिक्षण आणि प्रतिबंध हाच मुख्य उपाय यासाठी आहे. नागरिकांनीही जबाबदारीनं यासाठी वागलं पाहिजे. पाण्यात पाय टाकण्यापूर्वी शंभर वेळा विचार केला गेला पाहिजे. मेंदू खाणाऱ्या अमिबापासून वाचण्यासाठी सावधगिरी हाच एक या सगळ्या गोष्टींवरती रामबाण उपाय आहे.
हा आजार भयानक आहे, पण ज्ञान आणि काळजीनं म्हणजेच आपल्याकडे असलेली काळजी आणि यावरती एक रोखता येईल किंवा त्याला प्रतिबंध करता येईल. केरळच्या या घटनेतून आपण शिकलं पाहिजे. देशभरात आरोग्य जागरूकता ही वाढवली गेली पाहिजे, अत्याधुनिक लॅब्स वाढवल्या पाहिजेत आणि या सगळ्या गोष्टींवरती विचार करून आपण त्या दृष्टिकोनातून आरोग्य यंत्रणेला देखील आपण सपोर्ट हा केला पाहिजे. एकूणच या जो काही आहे मेंदू खाणारा amoeba ही त्यापासून होणाऱ्या मृत्यूचं प्रमाण आता काहीसं कमी होताना दिसतंय, परंतु त्यावरती पूर्णपणे असा इलाज अद्यापर्यंत शोधण्याचं काम सुरू आहे की त्याला प्रतिबंध कशा पद्धतीनं घालता येतील हे पाहिलं जात आहे. एकूणच या सगळ्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.